अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांच्या नक्की चांगलीच्या स्वामी महाराज पूर्ण करो. तर दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार ह्या दिवशी वटपौर्णिमेचा उत्सव सगळ्या आपण सगळ्या महिला खूप आनंदात आणि उत्साहात साजरा करीत असतो. खरं तर हा सण अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र असतो. आता बघा, फॅशननुसार आपण आपल्या ज्या आवडीच्या साड्या असतात त्या फॅशन म्हणजे साड्या असेल किंवा बांगड्या असेल तसं ते बदलत असतात. पण जर हा वटसावित्रीचा सण अतिशय पवित्र असा असतो, त्याला आवर्जून मला एक सांगायचं आहे की पवित्र अशा सणाला आपण जी पूजा करतो त्या पूजेच्या वेळेस आपण नेमकं कोणत्या रंगाची साडी घातली गेली पाहिजे, कोणता रंग शुभ असणार आहे, या संदर्भातली माहिती मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा, बऱ्याच महिला गाव प्रथा आता प्रत्येकीकडे ना प्रत्येक ठिकाणी आता फॅशननुसार बांगड्या किंवा साड्या म्हणजे घालण्याची पद्धत असते, घालतातही महिला. पण हा सण अतिशय पवित्र आहे. बघा, सावित्रीने तिच्या पतीचे प्राण, सत्यवानाचे प्राण मरणाच्या दारातून परत आणले. म्हणजे एवढं मोठं भाग म्हणजे किती थोर असेल ते, तिचं किती पुण्य असेल. आपण तर तेवढे भाग्यवान आहोत की नाही माहिती नाही, पण काही गोष्टी अशा असतात ज्या पाळायच्या पण असतात, काही गोष्टी आपल्याला ते करायच्या पण असतात. आता फॅशनच्या नावाखाली बऱ्याच महिला ह्या वटसावित्रीच्या सणाची पूजासुद्धा करत नाही आणि काही काही करतात तर खूप उशीर करतात, म्हणजे डायरेक्टली चार पाच वाजेपर्यंत करतात. अहो, खरंच बरोबर आहे का? आप वर्षातनं हा एकदा असा उत्सव असतो, असा हा सण असतो जो पावित्र्याचा आणि मांगल्याचा असतो, आपल्या सौभाग्याला अखंड ठेवणारा असतो. भले कितीही नवरा बायकोमध्ये भांडण होऊ द्यावं, पण कसं असतं ना, शेवटी जोड तो जोड असतो, जो देवाने बनवलेला जोड असतो. आणि तुम्ही कुठेही जा, तुम्ही कितीही शिकलेला असा, आज स्त्री किती जरी प्रौढ असतं, किती जरी हे असते ना, तरी आपण आपल्या सौभाग्यासाठी त्याच्या त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आपण हे व्रत करीत असतो. खूप बऱ्याच महिला आहेत की ज्या खूप उत्साहाने आणि तळमळीने आनंदाने हा सण साजरे करीत असतात आणि त्यासोबत त्या छान शृंगारसुद्धा करतात. बऱ्याच काही नाही आहेत त्यांनी करायला सुद्धा सुरुवात करा, कारण त्याचं एक वेगळं महत्त्व आहे. काहीतरी सायंटिफिकली कारण असतं की आपण जेवढं आयुष्य जगतो ना ते जास्त म्हणजे दीर्घायुष्य म्हणजे काय असतं, जे आयुष्य जगतो ते कमी नको व्हायला, ज्या काही अडचणी येतात आपल्या आयुष्यात त्या कमी नको व्हायला, त्या कमी व्हायला पाहिजेत. ज्या आपल्या आयुष्यात बघा, आपण सती सावित्रीचा सण हा असा असतो जी सौभाग्य अखंड ठेवणारा असतो. आपण जेव्हा वडाच्या झाडाला बघा दीर्घायुष्य लाभलेलं असतं, त्याला जेव्हा आपण प्रदक्षिणा करतो आपल्या पतीच्या सौभाग्य सौख्यासाठी, त्याच्या भरभराटीसाठी प्रार्थना करत असतो, तेव्हा आपल्याला भरभरून मिळत असतं. म्हणून सांगते, हा सण लवकरात लवकर म्हणजे आपण बघा ना, वडाची पूजा करायची असते. अर्थात बऱ्याच जणी घरातला आवरून मग जात असतात, पण प्लीज असं करू नका. काय होतं ना, आपण जेवढं लवकर होईल ना, तुम्ही सात वाजता, आठ वाजता, नऊ वाजता, बऱ्याच जणी म्हणेल ताई आम्हाला पुरणाचा नैवेद्य दाखवायचा आहे, आम्ही थोडं अकरा वाजता जातो, बारा वाजता जातो.
खरं सांगू का, जास्तीत जास्त एक दोन ठीक आहे, पण खूप उशीर पण करू नका, कारण की हा सण खरंच खूप महत्त्वाचा असतो. देव हा भक्तीचा भुकेला असतो. तो आपण म्हणजे जे काही त्याला तर खरंच तर पूजेचं माहिती तर वेगळीच आहे. आपण तो सुती धागा गुंडाळला जातो, त्या सुती धाग्याने आपल्या पतीला दीर्घायुष्य मागायचं असतं. जन्मोजन्मी जोड हाच जन्मोजन्मीचा जोडा असतो, म्हणून आपण त्या वडाच्या झाडाची पूजा करत असतो. म्हणून ह्या दिवशी प्रत्येक महिला ही साडी आवर्जून घालते आणि कोणत्या रंगाची घालायला पाहिजे तर खरं तर बघा आता कोणते शुभ रंग आहेत बघा. लाल रंग, लाल रंग हा अतिशय महत्त्वाचा असतो, आपल्या कुंकवाचा सुद्धा असतो. कुलदेवतेच्या ओटीमध्ये आपण लाल रंगाची सुद्धा साडी घालतो, लाल रंगाची साडी सुद्धा ठेवत असतो तिची ओटी भरण्यासाठी. त्याचबरोबर लाल रंग हा अतिशय शुभ असतो की जेणेकरून आपल्या आयुष्यात किती जरी अडथळे येत असले तरी तो लाल रंग हा एक असा प्रतीक असतो की प्रत्येक रंग जसं दर्शवतो तसं लाल रंग हा शुभतेचे प्रतीक मानले जातं. म्हणून बघा प्रत्येक महिला सुवासिनी हळदी कुंकू करताना त्या कुंकवाचा रंग सुद्धा लाल असतो, म्हणून लाल रंग पण खूप शुभ आहे. दुसरा म्हणजे हिरवा. हिरवा हा तर अतिशय महत्त्वाचा म्हणजे आपल्या कुलदेवीला जसा लाल रंग आवडतो तसा हिरवा सुद्धा आवडणारा असतो, म्हणून हिरवा रंग सुद्धा महत्त्वाचा असतो. हिरव्या रंगाच्या बांगड्या सुद्धा तेवढ्याच महत्त्वाच्या असतात. बघा बांगड्याचं नंतर बोलूया, पण साडीचं बोलायला गेलं तर मनाला शांतता देणारा असतो, कुठल्याही कामात आयुष्यात भरभराटी करणारा असतो, पती पत्नीमधील प्रेम वाढवणारा असतो, तुमचं विवाह सौख्य सुधारणारा असतो. मग तुमच्या आयुष्यात भांडणं होत असेल किंवा नातं तुटत असेल, तुम्ही खरंच आवर्जून हिरव्या रंगाची साडी घालून पूजा करा. केशरी रंग, केशरी रंग बघा ना, केशरी भगवा, शिवाजी महाराजांच्या भगव्याचा रंग सुद्धा केशरी असतो. नारंगी असेल, लाल असेल, लाल आणि हिरवा रंग बघा, लाल आणि हिरवा रंग हा सकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं. तुम्ही पूजा करतात त्याच्यातल्या ज्या सकारात्मक लहरी असतात, जे पॉझिटिव्ह वाईब असतात, त्या आपल्याकडे तो औरा जास्त प्रमाणात खेचला जातो. म्हणून लाल रंग आणि हिरवा रंग अतिशय शुभ असतो. केशरी रंग पण घालू शकतात तुम्ही, निळा रंग घालू शकतात, पोपटी कलर घालू शकतात, बघा गुलाबी रंग घालू शकतात तुम्ही, पांढरा रंग घालू नका. नवरात्रीचे जेवढे नऊ रंग आहेत ना तेवढे तुम्ही सगळे घालू शकतात, फक्त पांढरा रंग घालू नका. त्यामध्ये जर काही दुसरा रंग असेल तर तो घाला. हे बघा महादेवाच्या पूजेला आपण पांढरा रंग घालतो, पण तो वटसावित्रीच्या पूजेला घालू नका. दुसरा म्हणजे काळा रंग, काळा रंग घालू नका. नवरात्रीचे नऊ रंग तुम्ही वापरू शकतात, पांढरा आणि काळा हा दोनही रंग आपल्याला वापरायचे नाहीयेत. काळा रंग आपल्या हिंदू धर्मामध्ये कुठल्याही पूजेला घातला जात नाही, म्हणून काळा रंग घालायचा नाहीये.
आपण ज्या रंगाची साडी घालतो ना त्या पद्धतीने आपलं रूपही तसं खुलून दिसतं. म्हणजे बघा ना, आपले आचार विचार सुद्धा तसे होतात. म्हणून आपण कोणत्या रंगाची साडी घालतो हे तर खूप महत्त्वाचं असतं. त्यासोबत येतं ते महत्त्वाचे म्हणजे बांगड्या. हा अतिशय पवित्र असा सण असल्यामुळे बांगड्या बघा, बऱ्याच महिला साडी तशी घातली की बांगड्या पण तशाच मॅचिंग घालतो. प्रत्येकीचे तसंच असतं असं काही नाहीये. पण खरं सांगू, हा सण जर आपल्या सौभाग्यवाढीसाठी असेल ना तर आणि आपल्या आयुष्यात, पतीच्या आयुष्यात, संसारात दीर्घायुष्य, सुख, भरभराट, सुख सुख समृद्धी असं जर भरभरून येत असेल ना तर मी खरं सांगते, आपण आहे ना आवर्जून हिरवा चुडा घालायला पाहिजे. हिरवा चुडा आहे ना, हिरवा चुडा अतिशय पती पत्नीमधलं प्रेम वाढवणारा असतो. बघा, आपण नेहमी लग्न कार्यात मॅचिंग बांगड्या घालतो, पण वटसावित्री पौर्णिमेला आवर्जून तुम्ही ना हिरव्या बांगड्यांचा चुडा घालून बघा, खूप खूप आनंद वाटेल तुम्हाला, खूप प्र समाधान आणि मनाला खूप म्हणजे दीर्घायुष्य देणारा असा असतो. आपल्या पती पत्नीच्या सौख्यामध्ये आयुष्य वाढवणारा असतो, प्रेम वाढवणारा असतो. आणि ज्या महिला आहे ना काचेच्या बांगड्या घातल्या जातात त्या आपल्या पतीचं प्रेम तर वाढतं, पण त्यांचं दीर्घायुष्यसुद्धा वाढतं आणि अखंड सौख्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. बघा, कोण आता प्रत्येक महिला वटसावित्री पौर्णिमा म्हटल्यावर हातावर मेहंदी काढणार, त्यात छान छान साडी घालणार आणि त्यात जर हातात हिरवा चुडा असेल ना तर खूप छान वाटतं. आपण आपल्या गळ्यामध्ये दागिने तर घालणार, सोन्याचे असेल किंवा कसलेही असेल, पण खरं सांगू, जेणेकरून मंग मणिमंगलसूत्राला जेवढं महत्त्व आहे ना तेवढं तुम्ही बाकीचं कितीही घाला त्याला अतिशय म्हणजे मला नाही वाटत एवढं महत्त्व असेल. जे आपले सोळा शृंगार असतात ते घातलेच गेले पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डोक्याला टिकली लावा, पण थोडंसं का होईना कुंकू तरी लावा. मंगळसूत्र असलंच पाहिजे, पूजेच्या वेळेस तुमच्या पायात जोडे असलेच पाहिजे. आणि त्याचबरोबर हिरव्या बांगड्या आवर्जून घाला. साडी कुठल्याही रंगाची घालावं, पण खरंच हिरव्या बांगड्या घालून बघा किती आनंद आणि किती उत्साह मिळतो. आणि त्या पण काचेच्याच घालायच्या आहे. जो आपण लग्नाच्या वेळेस हिरवा चुडा घालतो ना त्याच घालायच्या आहे. आपल्याला दुसऱ्या कुठल्याही प्रकारच्या बांगड्या घालायच्या नाही. बघा, हिरव्या बांगड्या खरंच खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामध्ये लाखेच्या बांगड्या म्हणतात ना आपण, तो हिरवा चुडा, त्या आपण जेव्हा आहे ना, आता सध्या सोशल मीडियाचं युग आहे, पण त्यामध्ये जेव्हा आपण हे स्टेटस वगैरे टाकतो ना किंवा असं काही ठेवतो ना, तेव्हा खरंच नजर आपली ना त्या हिरव्या बांगड्यांच्या चुड्याकडे जाते. आणि कुठलीही महिला असो, कुठलंही नातं असो, म्हणजे बघा पती पत्नीतले म्हणजे प्रत्येक जण आहे ना आपल्या नात्यासाठी ना, आपल्या या पती पत्नीसाठी, आपल्या जोड म्हणजे बघा ना या सुंदर नात्यासाठी हा जो दिवस असतो ना वटपौर्णिमेचा, त्या दिवशी तयार होत असते. कितीही उन्हादुनं असेल किंवा कितीही थोडे का होईना चांगले गुण असतात, थोडे का होईना वाईट गुण असतातच, पण किती काही झालं ना दुसऱ्यांचं वाईट तरी काय म्हणतात महिला की शेवटी माझा नवरा खूपच खरंच खूप चांगला आहे, असं म्हणून आपण पुढे जात असतो आणि आपल्या आयुष्याला, आपल्या संसाराला दीर्घायुष्य मिळावं म्हणून सण साजरा करीत असतो. बघा, आपण खरंच आवर्जून आवर्जून हिरव्या बांगड्या घाला, अवश्य घाला. त्यामध्ये तुम्ही कुठल्याही मॅचिंग म्हणजे कुठल्याही तुम्ही मोत्याच्या घाला किंवा जो बँटेकच्या असतात त्या घाला, तुमची इच्छा, तुम्हाला जे आवडेल ते घाला. पण हिरव्या बांगड्या, काचेच्या बांगड्या, लाखेच्या आवर्जून घाला. बघा खूप आणि खूप छान तुम्हाला बघायला पण छान वाटेल आणि एक नवीन नवरीचा लुक कसा असतो तसं तुम्हाला स्वतःला फील होईल. म्हणून सांगते, आवर्जून आपल्याला वटपौर्णिमेचा हा सण साजरा करायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा साजरा करूया. चला आजच्या पुरतं इतकं. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.